मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Jejuri गडावर अभिषेक, जरांगे पाटलांच्या लढ्याला यश मिळू दे, कुलदैवत खंडोबाला साकडे. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा गडावर आज हजारो मराठा समाज बांधवांच्या वतीने अभिषेक घालण्यात आला. यावेळी जरांगे पाटलांच्या लढ्याला यश मिळू दे आणि मराठा समाजाला हक्काचे आरक्षण मिळू दे असे साकडे कुलदैवत खंडोबाला घालण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून रॅली काढून हजारो मराठा बांधव खंडोबा गडावर दाखल झाले. यावेळी मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी करण्यात आली.
मराठ्यांचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे चार दिवसापासून मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषण करतायत. महाराष्ट्रभरातून लाखो मराठा बांधव मुंबईला दाखल झालेत. ज्यांना जमेल ते मुंबईला जात आहेत, ज्यांना जमत नाही ते तन मन धनाने या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत. आज Jejuri शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही भव्य रॅली काढून खंडोबाच्या दर्शनाला आलो. या ठिकाणी महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाच्या चरणी आम्ही अभिषेक केलाय, पूजा केली आहे आणि मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणारं हक्काचं ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही मागणी, या मागणीसाठी आणि मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीसाठी आम्ही या ठिकाणी कुलदैवत खंडोबाला साकडं घातलंय आणि त्यासोबतच वीस हजार भड्यांचे पुढे घेऊन आम्ही सुद्धा या ठिकाणाहून मुंबईच्या आझाद मैदानावरती त्या ठिकाणी जातोय. आणि म्हणूनच मनोज जरांगे पाटलांची तब्येत सुधारावी, सरकारला सुदबुद्धी यावी, मराठ्यांना हक्काचं आरक्षण द्यावं यासाठी या ठिकाणी आम्ही आज जेजुरीत अभिषेक केलाय. सरकारनं आमच्या विरोधात बिकट परिस्थिती निर्माण केली, प्यायचं पाणी बंद केलं, आमच्या मराठा आंदोलकांना खायला मिळू नये म्हणून हॉटेल बंद केलं, पण परिस्थिती जेवढी तिखट तेवढाच परिस्थिती जेवढी बिकट तेवढाच मराठा तिखट हे मराठ्यांनी दाखवून दिलं आणि मराठा वेगवेगळ्या मार्गाने या आंदोलनाच्या लढ्यात सहभागी होतोय.